शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे यांनी काल मुंबईत शिवाजी पार्कवर संयुक्त सभा घेतली. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक व्हा असं आवाहन त्यांनी मराठी माणसांना केलं.
आज जर तुमच्या हातात ही शहरं गेली, यांच्या हातामध्ये गेली, उद्या राजानं मारलं आणि पावसानं झोडलं, तक्रार कोणाकडे करायची? आज इतर इतर राजकीय पक्षांमधले पण जे मराठी लोक आहेत, माझं त्यांनाही आव्हान आहे, सोडा ते सगळं, या मराठी माणसासाठी एक व्हा, या मुंबईसाठी एक व्हा, या महाराष्ट्रासाठी एक व्हा. ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली, 107 आमचे हुतात्मे गेले. उद्या मुंबई गेली तर त्या पुतळ्यानंतर काय अर्थ उरतो? आणि पुतळे काय म्हणतील ते? आमचा मराठी माणूस बेसावध राहिला आणि म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई आम्हाला गमवावी लागली.
ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच सत्तेत सहभागी करून घेतल्याचा आरोप त्यांनी भाजपावर केला आणि कडाडून टीका केली. मुंबईसाठी आम्ही दोघं एकत्र येण्याचं कारण असल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. हाच धागा पकडून मराठीसाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एकत्र आल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. प्रदूषण हवेचं नव्हे तर भ्रष्टाचाराचं प्रदूषण असल्याचं सांगत त्यांनीही भाजपाला लक्ष्य केलं. मुंबईचं बॉम्बे करण्याचा डाव असल्याचा आरोपही त्यांनी केला.
आमची मुंबई मुंबादेवीच्या नावावरून तिचं नाव आम्ही मुंबई ठेवलं. मला आता भीती वाटते, म्हणजे भीती तर वाटत नाही, कारण तुम्ही एवढे म्हटल्यानंतर त्यांना भीती वाटली पाहिजे की मुंबईचं परत बॉम्बे करण्याचा त्यांच्या मनामध्ये डाव आहे का?
आपल्या पक्षानं मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी काय केलं असा प्रश्न विचारणाऱ्यांसाठी त्यांनी पुस्तिका दाखवली. या पुस्तिकेतील कामं मोठी आहेत असं सांगून त्यांनी मुंबई महापालिकेच्या शाळा, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा यांचा दाखला दिला. बोगस मतदारांची नोंदणी आणि प्रशासनावर दबाव टाकून.